नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की पूर्ण नवरात्रीचा आत्मा म्हणजे kanyapujan. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे आणि kanyapujan हे नवरात्रीचा आत्मा आहे असं म्हणतात. कुमारिका म्हणजे साक्षात देवीचे रूप असं म्हणतात. म्हणून नवरात्रीत प्रत्येक दिवस शुभ मानला जातो. कुठल्याही दिवशी तुम्ही kanyapujan करू शकता, पण मुख्यतः सप्तमी, अष्टमी आणि नवमी या दिवशी kanyapujan करणे सगळ्यात श्रेष्ठ मानले जाते. आता kanyapujan कोणी करावे, तर घरातली आपण स्त्री किंवा पुरुष या दोघांनी मिळून जर kanyapujan केले तरीही चालते, एकट्या स्त्रीनी जरी kanyapujan केले तरीही चालते. कन्या आपल्या घरातली आपली मुलगी जरी असली तरीही चालते, तिलाही कन्यापूजनाचा मान द्यावा. नऊ नऊ जणींमध्ये तिचाही समावेश असला तरीही चालेल. प्रथम आपल्या घरी लक्ष्मीच येत असते कन्यारूपाने, आपल्या घरामध्ये देवीच येत असते कन्यारूपाने, म्हणून आपण प्रथम सगळे घरदार पुसून स्वच्छ करून घ्यावे, कारण लक्ष्मीचं आगमन आपण करणार असतो. ती आल्यावर तिला स्वच्छ पाटावर बसवून तिचे व्यवस्थित अशा प्रकारे पाय धुवून आणि पूजा करून तिच्या पाय पायांची पूजा करायची आपल्याला. तिच्या चरणांवर आपल्याला स्वस्तिक किंवा कुंकू, हळद कुंकू तरी वाहावे. अशा प्रकारे छान स्वस्तिक काढायचं आहे तिच्या पायावर आपल्याला आणि तिचा आदरातिथ्य करायचा आहे, कारण तिला लक्ष्मीचं स्वरूप आपण मानत असतो. आता या कन्यांचे वय काय असले पाहिजे? साधारण दोन ते दहा या वयोगटातीलच कन्या आपल्याला कन्यापूजनासाठी बोलवायच्या आहे, कारण दहा नंतरच्या मुलींना शक्यतो पिरियड्स असतात आणि पिरियड्स असलेल्या मुली आपल्याला नको आहे, कारण सात्विक अशा लक्ष्मीच देवीच आपल्याला पाहिजे आहे. म्हणून दोन ते दहा या वयोगटातील मुलींनाच कन्यापूजनासाठी आपण बोलवत असतो. त्यानंतर त्यांच्या पायांना हळदी कुंकू वाहायचं या प्रकारे आणि फूल वाहायचं. आज पिवळा कलर आहे म्हणून पिवळं फूल मी वाहिलं आहे, असं काही नाही, कुठलेही फूल तुम्ही वाहू शकता. या प्रकारे आपल्याला त्यांची छान पाय धुवून पूजा करायची आहे. त्यानंतर हळदी कुंकू लावायचं आहे. हळदी कुंकू लावल्यानंतर त्यांना आपण यथाशक्ती, आता यथाशक्ती यथाभक्ती आपल्याला kanyapujan करायचे आहे. तुम्ही कुठल्या वस्तू देता, काय देता, याला का ह्याचा काही नियम नाही आहे. मुल लहान मुलींना साधारणतः ज्या वस्तू आवडतात त्या आपण देऊ शकतो. एक लाल ओढणी आपण देऊ शकतो, ला मात्याची चुन्नी जी म्हणतात आपण, वस्त्र म्हणून तिला देऊ शकतो. त्यानंतर एक रुमाल आणि त्यामध्ये सगळ्या तिच्या आवडत्या वस्तू, म्हणजे लहान मुलींना साधारणतः मेकअपच्या वस्तू किंवा त्यांचं पेन्सिल, रबर अशा वस्तू तुम्ही शालोपयोगी वस्तू तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे मी तिला चॉकलेटसुद्धा दिले, लहान मुलांना चॉकलेट खूप आवडतात अशा प्रकारे. आणि वेणीसुद्धा वेणीसुद्धा मी तिला अर्पण केली, कारण देवीला आपण वेणी देत असतो. तिचे अकरा अलंकार, सोळा अलंकारामध्ये वेणीचासुद्धा समावेश आहे. त्यानंतर विडा आपण देत असतो. तर अशा प्रकारे सुपारीचा विडा मी तिला अर्पण केला आहे, तिला दिला आहे. तर या प्रकारे kanyapujan आपण करतो. एक फळसुद्धा ओटीमध्ये ठेवायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं, ओटीमध्ये जर काही राहिलं असेल तर आपण दक्षिणा ठेवत असतो ओटीमध्ये, म्हणजे कन्यापूजनासाठी त्यांना ओटी द्यायचं विसरायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे एक फळ अर्पण करायचं असतं ते म्हणजे नारळ. श्रीफळा श्रीफळ घ्यायचं, नारळ घ्यायचं, त्याच्यावर आपल्याला त्रिशूल काढायचं आहे आणि त्रिशूल किंवा स्वस्तिक काढून तुम्ही आपल्याला जी इच्छा असेल आपली ती इच्छा मागायची आणि ते तिला अर्पण करायचं आहे, कारण तीच देवी स्वरूप असते. म्हणून ही सगळ्यात महत्त्वाची सेवा तुम्हाला एक करायची आहे कन्यापूजनाला, की एक नारळ त्यांना द्यायचं आहे आपली इच्छा बोलून. त्यानंतर ओवाळायचं आणि धूप ओवाळण्यानंतर पा त्यांना पाया पडायच्या. तर बघितलं तुम्ही, अशा प्रकारे छान kanyapujan आपल्याला करायचं आहे. तुम्ही तीन, सात, नऊ कितीही मुली बोलू शकता, पण एका तरी मुलीचं kanyapujan, एका तरी मुलीला बोलून, कन्याला बोलून तिचं पूजन नक्की करा या नवरात्रीमध्ये. आता सगळं पूजन झाल्यावर तिला, तुम्हाला माहिती आहे देवीला खीर आणि पुरी खूप प्रिय आहे, तर खीरपुरीचं तिला जेव जेवण द्या, जेवू घाला. या सगळ्या कन्यांना आपल्याला जेवू घालायचं असते यथाशक्ती. तुम्ही काहीही बनवलं तरी चालेल, पण खीरपुरी आपण देवींच्या नैवेद्यामध्ये ठेवत असतो, म्हणून खीरपुरी छान त्यांना करा, त्यांना जेवू घाला, त्यांना तृप्त करा आणि त्यांना जाताना त्यांचा आशीर्वाद घेऊनच आपल्याला त्यांची पाठवणी करायची आहे. आता अशा प्रकारे kanyapujan केल्यावर आपल्याला आपल्या घरामध्ये सुखशांती येते, मांगल्य येते, पावित्र्य राहते. आपल्या घरात कुठल्याही संकटांना आपल्याला तोंड द्यावं लागत नाही, घर प्रसन्न होते, घर आणि घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो, देवीचा वास राहतो आणि कुळदेवीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतात. म्हणून या देवी स्वरूपी कन्यांना आपल्याला कन्याभोजनाला, कन्यापूजनाला या नवरात्रीमध्ये बोलवायचं असतं. आता आपण बघू की किती कन्यांचं आपण पूजन केलं तर काय फलप्राप्ती होते. एका कुमारिकेचे पूजन केल्याने ऐश्वर्य प्राप्ती होते, दोन कुमारिकाचे पूजन केल्यानंतर मोक्ष प्राप्ती होते, तीन कुमारिकाचे पूजन केल्यानंतर अर्थ, धर्म आणि काम प्राप्ती होते. राज्यपद प्राप्तीसाठी चार कुमारिकांची पूजा केली जाते. विद्या प्राप्तीसाठी पाच तर षटकर्म सिद्धीसाठी सहा कुमारिकांची पूजा केली जाते. सात कुमारिका पूजल्याने राज्यप्राप्ती तर संपत्ती प्राप्तीसाठी आठ कुमारिका पूजल्या जातात. नऊ कुमारिका पूजल्याने पृथ्वीचे राज्य मिळते. अशा प्रकारे आपल्याला कन्यांचं पूजन करायचं आहे. जितक्याही कन्या तुम्हाला मिळतील तितक्यांचं तुम्ही पूजन करू शकता. जर तुम्हाला कन्या मिळाल्याच नाही तर एखाद्या शाळेमध्ये, मंदिरामध्ये, अनाथाश्रमामध्ये जाऊन काही ना काही भेटवस्तू तुम्ही देऊ शकता. ही खऱ्या अर्थाने आपल्या देवींची पूजा केली जाईल. आता त्यानंतरची गोष्ट की कन्यापूजनाला खरा अर्थ प्राप्त होतो तो म्हणजे भैरव स्वरूपात एखादा मुलगासुद्धा आपल्याला पूजा त्याची करायची असते. म्हणजे तुम्ही नऊ कन्या जर बोलवल्या तर नऊ कन्या, पाच कन्या, कितीही कन्या तुम्ही बोलवा, kanyapujan झाल्यानंतर एखाद्या कुमारचं म्हणजे एखाद्या मुलाचं आपल्याला पूजन करायचं असतं भैरव स्वरूपामध्ये. असं म्हटलं जातं की एखाद्या मुलाचं पूजन केल्याशिवाय kanyapujan हे पूर्ण होत नाही. म्हणून ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की आपल्याला एखाद्या मुलाचं सुद्धा पूजन करायचं असतं कन्यापूजनाला. एक जरी मुलगी तुमची तुम्ही पूजली तरी त्याच्यासोबत एक मुलगासुद्धा, एक छोटासा मुलगासुद्धा आपल्याला त्याचं पूजन करायचं असतं, यथाशक्ती यथाभक्ती. आता आपण बघू की किती वर्षाची मुलगी कोणत्या देवीचं रूप घेऊन येते. तर दोन वर्षाची कन्या कुमारिका असून तिच्या पूजनाने दारिद्र्य दूर होते. तीन वर्षाची कन्या त्रिमूर्ती असून हिच्या पूजनाने सुखसमृद्धी नांदते. चार वर्षाच्या कन्याची पूजा केल्याने घरात कल्याण होतं. रोहिणी रूपाची पाच वर्षाची कन्या असते, हिच्या पूजनाने आजारांपासून मुक्ती होते. सहा वर्षांची कन्या कालिका स्वरूपात असते आणि तिची पूजा केल्याने राजयोग प्राप्त होतो. सात वर्षाची कन्या चंडिका रूपात असते आणि ती ती तिची पूजा केल्याने ऐश्वर्य प्राप्त होते. शांभवी स्वरूपात आठ वर्षाची कन्या असते आणि तिच्या पूजनाने आपल्याला विजय प्राप्त होतो कुठल्याही कामामध्ये. त्यानंतर नऊ वर्षाची कन्या हे दुर्गादेवीचं स्वरूप असतं आणि तिच्या पूजनाने शत्रूंचा नाश होतो. सुभद्रा रूपात दहा वर्षाची कन्या असते आणि तिला तिची पूजा केल्यानंतर आपल्याला आपल्या सर्व इच्छा प्राप्ती होते, आपली सगळ्या इच्छा पूर्ण होतात. म्हणून जितक्या शक्य होईल तितक्या कन्या बोलवा, त्यांचं पूजन करा यथाशक्ती यथाभक्ती. नाहीच भेटल्या तर अनाथाश्रमामध्ये द्या, त्यांना हवं नको त्यांच्या आवडीच्या वस्तू तुम्ही द्या. अशा प्रकारे तुम्ही kanyapujan करू शकता. तर एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.